ठुणे गावात ब्रह्मलीन योगी रूपनाथजी बाबा यांचा 40वा पुण्यस्मरण सोहळा संपन्न. मुरबाड तालुक्यातील ठुणे गावात काल ब्रह्मलीन योगी रूपनाथजी गुरु रिद्धिनाथजी यांचा 40वा पुण्यस्मरण सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे संयोजक ज्ञानेश्वर मुरबाडे यांच्या शिवराज बंगला या निवासस्थानी या निमित्ताने इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये तब्बल 40 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. तीनही गटांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या स्पर्धकांचा यावेळी सप्रेम भेट आणि शिवप्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. या स्पर्धेसाठी माझे बाबा छत्रपती श्री शिवाजी महाराज आज असते तर हे दोन विषय ठेवण्यात आले होते. या स्पर्धेचे परीक्षण कृष्णकांत मलिक गायकर सर यांनी केले, तर संयोजन रघुनाथ पष्टे यांनी केले. दुपारच्या सत्रात हरिभक्त पारायण रेखाताई कंटे यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. टाळकरी, गायक, कलावंत यांनी कीर्तन सेवेला सुंदर साथ दिली. या सोहळ्यामध्ये अनेक व्यक्तिमत्वांना त्यांच्या कार्याची दखल घेऊन पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी पखवाज वादक अरुण महाराज घावट, सत्संग परिवार मधुकर मलिक, कीर्तनकार रेखा कंटे, निवेदक भरत दळवी, पत्रकार बाळासाहेब भालेराव या काही व्यक्तींना यावेळी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. ग्रामस्थ मंडळ ठुणे आणि जय भवानी नगर ठुणे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम यशस्वी झाला. दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन केले जाईल, असे यावेळी ज्ञानेश्वर मुरबाडे यांनी सांगितले. यावेळी बाजार समिती संचालक शहापूर सुनील धानके, कर्तव्यदक्ष म्हणून पत्रकार बाळासाहेब भालेराव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. भाजपा तालुका अध्यक्ष जयवंत सूर्यराव, सुरेश व्यापारी, उमवणे बाबा, दिनकर मोहोपे गुरुजी, जयवंत मुरबाडे, विघ्नेश भोईर, खंडू मुरबाडे अण्णा आणि अन्य उपस्थित होते. या सोहळ्याचे सूत्रसंचालन भरत दळवी यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
लक्षात येत आहे, ज्याने काळाच्याही डोक्यावर मात करून ज्याने काळाच्या डोक्यावर सुद्धा पाय ठेवलेला आहे. आणि संत तुकोबाराय असे म्हणतात की काय मी पतित कीर्ती वाढू, स्वतःला पतित म्हणताय तुम्ही. संत माय बाप संतांची कीर्ती वाढवलेली आहे. माय बापाची तुम्ही संत नाही फक्त, तुम्ही संत माय बाप कृपावंत, चार प्रकारचे त्यांनी काय दिलेले आहे, संदर्भ दिलेले आहेत. तुम्ही संत तर आहात. संत कसे आहेत? संत झोपलेल्याला जाग करणारे संत आहेत. झोपलं म्हणजे काय, आपण अंथरुणात झोपतो तो नाही, अज्ञानरूपी अंधकारामध्ये, अज्ञानरूपी गाढ निद्रेमध्ये झोपलेल्याला जाग करण्याचे कार्य संत करतात. संत आम्हाला उद्धाराचा मार्ग.